पण पाठीमागून आतमधूनच सगळा माल आहे, बाहेरून मालच नाही.
बघ ना. नाही, माल चांगला आहे. आतून सेटिंग जास्त आत लिंबुनीला त्याच्यामुळे आहे ना, खालच्या फांद्या हाणीत नाही बरं का. खालच्या फांद्या हाणल्या की
नाही, खालच्या आपल्याला अजून 3 वर्ष तरी काढायचे नाहीत खालच्या.
नाही नाही, काय होतं, लय फांद्या हाणल्या ना खालच्या तर सेटिंग कमी होती म्हणतात, खरं आहे. कारण की बऱ्याच जणांचं मत असं आहे की मी उचलून घेतली होती ना लिंबुनी,
हम्म.
लिंबुनीला लिंब कमी लागतात असं म्हणणं आहे. माल लय भरपूर आहे बरं का.
माल लय भरपूर आहे. इकडं पलीकडं तर अजून जास्त आहे.
नाही, लिंबुनीला भविष्य चांगलं आहे तसं. वा, छान आहे, उत्तम क्वालिटी. हे वाण आपलं कोणतं आहे बरं? हे रेग्युलर आहे साई सरबती.
साई सरबती, साई सरबती टॉप वन आहे, लिंबातलं टॉप आहे एकदम.
ओके. हा माल टिकाऊ राहतो ना का लगेच गळतो?
कोणता हे माल टिकावर राहतो.
ह्याची जी साल, ह्याची जी साल आहे, ही साल
हा हा, साल टिकाऊ कागदी लिंबासारखी.
ओके, काय हरकत मला आहे असं. आतमध्ये पोटामध्ये जास्त माल आहे.
पोटामध्ये जास्त माल आहे, खाली गळफांदीला आणि पोट
हा, इथं पण आता हिरवा माल आहे आता.
यावर जागा असते तसं.
शेती अशा पद्धतीने केली तरी योग्य वाटतं, नाही तर नाही केलेली चांगली.
आता इथं उलट मला तुम्हाला ह्याच्यात घेऊन यायला लाज वाटते खरं सांगायचं म्हणल्यावर.
नाही, लाजचा काय विषय आला जरा.
म्हणजे बाग लावली अशी शेवढं गावात आहे ना, पहिल्यांदा झालं असेल.
हां, गवत येणं काय वाईट थोडी
आणि ते पण लग्नामुळं. मागल्या वर्षी माझं स्वतःचं लग्न असून आम्ही 3 दिवस आधी बागातून सुट्टी घेतलेली.
नाही. आता हा किती वर्षाचा बाग आहे?
7 वर्ष कंप्लीट झाली.
7 वर्ष कंप्लीट झाले.
याला इकडे
साधारणतः ह्याचे माल निघण्याचं हार्वेस्टिंग किती आहे याचं? म्हणजे वर्षातून किती महिने हार्वेस्टिंग चालू असते याची?
12 महिने चालू हार्वेस्टिंग, 12 महिने.
12 महिने चालू आहे ना?
आता बघा ना, हो का विश्रांती काळ आपला हे सप्टेंबरचा.
मग विश्रांती काळ सप्टेंबर.
आता बघा ना, हो का ही लिंब 2 दिवसात निघत्यान, ही 15 दिवसात निघल, तवर हो का ही लगेच येतात.
ओके.
ही आली ना काढाय तवर लगेच ही येतात.
असं ही सेटिंग,
हो का ही, हा ही सेटिंग,
ही सेटिंग, ही सेटिंग.
हो का इथं, हो का ही सेटिंग इकडे.
ओके. शेतकरी सुधीर घोडके.
आता हे बघा, हे बघा.
छान आहे.
टोटल सेटिंग झाली. खालून गळफांदी जेवढी तेवढी ऑल टोटल सेटिंग आहे बघा.
छान, छान, छान. आहे ना.
म्हणजे काय होतं, हे पानांनी दिसून येत नाही.
छान आहे बाग, छान आहे, स्वच्छता आहे, सगळं छान आहे. झाड किती आपले टोटल म्हणला?
140.
140. क्षेत्र किती? हे क्षेत्र किती लिंबोनीचं?
0.75 एकर.
0.75 एकर.
आता
लागवड कशी आहे याची? किती बाय किती?
14 बाय 10.
14 बाय 10, म्हणजे उत्तम लागवड आहे म्हणायची.
हो, आतून बघा आता ह्या झाडांना मला.
वा, बघ की किती माल आहे.
जसं जसं इथून खाली जाणार ना, झाडं डायरेक्ट वाकून गेले.
पण ह्या सीझनमध्ये सर्वसाधारणपणे सगळीकडेच माल जास्त असतो ना?
नाही, सगळीकडे नाही. आपल्या बागा इतका मालच नाही कोणाला, दुसऱ्यांना कोणालाच नाही.
ठीक आहे, छान, काय हरकत नाही.
मला झाडं तावणीला सोडायची होती.